रामकृष्ण हरी. नवरात्रीनिमित्त सादर करीत आहे अंबामातेचे भजन. गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा. गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. साद आला पावलांचा, नाद झाला पैंजणाचा. साद आला पावलांचा, नाद झाला पैंजणाचा. वास हळदी कुंकवाचा ग माझ्या अंबाबाईचा. वास हळदी कुंकवाचा ग माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. पैठणी ही सळसळ ग, सावर आंबे घोळ ग. पैठणी ही सळसळ ग, सावर आंबे घोळ ग. पदर जरी बुट्ट्याचा ग माझ्या अंबाबाईचा. पदर जरी बुट्ट्याचा ग माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. काजळ शोभे नयनाला, तांबूल फुलवी वदनाला. काजळ शोभे नयनाला, तांबूल फुलवी वदनाला. बाजू बंद दंडाला ग माझ्या अंबाबाईला. बाजू बंद दंडाला ग माझ्या अंबाबाईला. गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. मळवट भरला कुंकवाने, भांग भरला मोत्याने. मळवट भरला कुंकवाने, भांग भरला मोत्याने. रत्न हिच्या मुकुटाला ग माझ्या अंबाबाईला. रत्न हिच्या मुकुटाला ग माझ्या अंबाबाईला. गजर होतो.
तो कशाचा, महिमा हिच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग माझ्या अंबाबाईचा. ध्यास लागला अंबेचा रात्रंदिवस भजनाचा, ध्यास लागला अंबेचा रात्रंदिवस भजनाचा. ठाव देई चरणाला हो माझ्या अंबाबाईचा, ठाव देई चरणाला हो माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा. गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा. माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा ग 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 माझ्या अंबाबाईचा. जय अंबे.